नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता.
SS cooking चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आज लक्षात आलं असेलच तुमच्या, आपण इथे आळूच्या पानाचा गड्डा ठेवलेला आहे. ही 16-17 पानं आहेत आणि आज आपण बघणार आहोत आळूची चिंचगुळाची पातळ भाजी. आता ह्याला बरीच नावं आहेत खरं, की अळूचं गरगट म्हणतात, कोणी त्याला पातळ भाजी म्हणतात किंवा अळूचं फतफद असं पण म्हणतात त्याला.
नावं आहेत हो.
तर आपण ती आज रेसिपी बघतोय. तर
तर आज खरं आपण अळू हे सगळे आपल्या गार्डनमधले घेतलेले आहेत.
हो,
हे वडीला पण चालू शकतो किंवा भाजीला पण चालू शकतो असा आहे हा. अगदी नाजूकशे हा,
याचं काळा देठ आहे आणि अगदी फ्रेश सकाळी सकाळी आज ही पानं तोडून आणलेली आहेत आणि 15 पानं आहेत आपल्याकडे. आता आळू चिरायचा कसा ह्याची पण एक टॅक्ट असते. तर आता आपण ह्याचं काय करूया की आधी पानाचा सगळा देठ आहे तो कात्रीनं असा कट करून घेऊया.
म्हणजे त्याला असे थोडेसे अगदी असं केस सारखं येतं, निघतं ते आणि ते शिजलं जात नाहीये, त्यामुळे ते काढून घ्यायचं असतं.
म्हणजे जसं आपण गवारीची भाजी वगैरे काढतो आणि त्याच्या शिरा काढून टाकतो, तर तशाच प्रकारे हा आळूचा देठ जो आहे त्याची ही सगळी जी काही साल आहे ती अशी सगळी काढायची.
हा, निवडतो तसं हो,
म्हणजे हां, नंतर हे असं तोडल्यानंतर सुद्धा त्याची अजून एक साल निघते, तशा पद्धतीनं पण काढून घ्यायचं.
कारण ती शिजली जात नाहीये आणि जेवढी निघल तेवढी काढायची, म्हणजे अगदी खूप पण नाहीये,
आणि आता हे पान छोटं आहे त्यामुळे ह्याला शीर जी काही आहे ती जाड नाही आहे, पातळ आहे. तर अशा वेळेला हे असंच ठेवून देऊया, थोडंसं मोठं पान घेऊया. अशा पद्धतीनं आपण सगळी पानं चिरून घेणार आहे. त्याचं सुद्धा
कारण त्या मोठ्या पानाला असा मोठा देठ आलेला असतो, त्याचा सुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आहे.
हा असा थोडासा मोठा असतो, तर हा पण इथला काढून घ्यायचा, कारण जेव्हा जून असतो ना तर तेव्हा तो व्यवस्थित शिजला जात नाही, तर त्यामुळे हा फक्त काढून टाकायचा. आणि जो हा आहे देठ तो मात्र मगाशी जसा आपण निवडून घेतला तशा हे निवडून घ्यायचा. अशाच पद्धतीनं आता आपण हे सगळे देठ काढून घेऊया आणि सगळं असं आधी निवडून घेऊया व्यवस्थित. आणि मग हे जे काही देठ आहेत आपण चिरलेले तर ते असे एकमेकांवर पानं ठेवायची, त्याच्यामध्येच हे असं ठेवायचं, त्याची सुरळी करायची आणि कात्रीनं किंवा सुरीनं हे आपण सगळं व्यवस्थित कट करून घेऊया.
म्हणजे देठ आणि पानं आपली एकदम कट होतात ते, त्यामुळे आपण ते सुळीमध्ये घालून कट करतोय.
हां, आणि देठं त्याच्यामध्ये का घालायची, तर देठाने आळूची भाजी जी काही आहे ती मिळून येते.
आणि पौष्टिक पण आहे ना त्याच्यामध्ये, देठामध्ये खूप पौष्टिकपणा पण असतोय ना, लोह आहे.
हो, लोह आहे याच्यामध्ये
हो, खरं घरच्या साहित्यामध्ये सगळ्या अवेलेबल होणारं सगळं साहित्य लागतं भाजीला, त्यामुळे घरच्या घरी ही पटकन अगदी होऊ शकते ना गं.
अगदी.
हो.
अशा पद्धतीनं आपण हा सगळा आळू असा चिरून घ्यायचा आहे. त्याच्याबरोबर देठसुद्धा त्यातलं बारीकसं असं छान चिरलं गेलंय आणि त्यामुळे आपली भाजी छान मिळून येणार आहे. आता एक लॉट आपला चिरून झालाय. आता ह्या पद्धतीनं दुसरे पण आपण पानं घेतली आणि काढून घेतलेत आणि देठ पण त्याच्या आत आहेत.
सगळे आपण त्याचे काढून घेतलेत, निवडून घेतलेलं आहे.
हा पण लॉट चिरून घेऊया. आता चिरताना आणखीन एक टीप ह्याच्यातली महत्त्वाची, की जेव्हा आपण चिरत असतो किंवा आळू जेव्हा निवडतो, त्याचा देठाचा जेव्हा साल काढतो, तर तेव्हा हात थोडेसे काळे होतात, म्हणजे हाताची ही जी टोकं आहेत ती काळा रंग येतो त्याला.
सगळे काळे होत आहेत. हो
तर आता आपण घरगुती करतोय हे, त्यामुळे काही आपण ग्लोव्ज वगैरे असं काही वापरत नाही, पण जेव्हा कार्यालयामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वापरतात तर तेव्हा हातात ग्लोव्ज घालतात काही वेळेला आणि हा कपड्याला लागलेला रंगसुद्धा जात नाही, डाग पडतो.
हो, कारण डाग पडतो ह्याचा. हां,
त्यामुळे ही देठं जेव्हा आपण आळू आणतो मार्केटमधनं किंवा तर पटकन असं आपल्या कपड्यांना लागायची शक्यता असते. त्यामुळे ही काळजी घ्यायची की आळूच्या देठाचा जो काही रंग लागलेला असतो कपड्याला तो कधीही जात नाही. त्यामुळे त्याच्यापासून थोडंसं सावध राहायचं. आणि आता आपण हा सगळा उरलेला जो काही आळू आहे तो पण असा बारीक छान चिरून घेऊया. तर आळू आपला चिरून झालाय आणि आपण 16 पानं घेतली होती, तर त्याचा 2 कप एवढा आपला आळू अगदी व्यवस्थित चिरून झालेला आहे.
अगदी भरून घेतलीत आपण ते पानं, म्हणजे 2 कप.
हां, आणि आळूची पानं आपण ऑलरेडी घेताना 2 ते 3 वेळा छान स्वच्छ धुवून घेतली होती, त्यामुळे आता पुन्हा चिरल्यानंतर आळू परत धुवायची काही गरज नाहीये.
हो, आता आपण हे कुकरमध्ये करून घेतोय, म्हणजे कुकरमध्ये केल्यानंतर काय होतं की ते खूप छान शिजला जातो आणि पूर्ण असा तो एकजीव होतो म्हणतो तसं होतं ते, त्यामुळे आपण कुकरमध्ये शिजवतोय.
हां, एखादा टेबलस्पून फक्त तेल घालूया. इथे आपण शेंगदाण्याचं तेल घातलंय, कारण शेंगदाण्याच्या तेलामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते.
तेल थोडंसं तापलंय, त्याच्यामध्येच आपण मेथ्या टाकतोय.
अर्धा चमचा मेथ्या घातल्यात. 2 कप साधारण आपला आळू आहे भरून घेतलेला, तर त्याच्यासाठी आपण 3 मिरच्या घेतल्यात चिरून, त्या घालूया.
आपण इथे आता 3 मिरच्या टाकलेत, पण प्रत्येकाच्या आवडीप्रमाणे आपण तिखट त्याच्यामध्ये मिरची घालू शकतो. तर आपण ते परतले छान असं, मिरचीला पण छान अगदी असं थोडीशी पांढरट झाली, म्हणजे त्याचा पूर्ण तिखटपणा तेलामध्ये उतरतो, त्यामुळे छान अशी तेलावरती भाजून घ्यायची आणि मग आपण त्याच्यामध्ये आता आळूची चिरलेली भाजी घालूया. थोडंसं परतून घेतोय अगदी साधारण 2 मिनिटं, म्हणजे हे. आणि तेलावर परतल्यामुळे थोडासा तो चिकटपणा असतो तो पण थोडासा अगदी तो कमी होतो.
हां,
आपल्या त्या देठांना चिकटपणा असतो ना थोडासा. आता मी ह्याच्यावरती झाकण ठेवते अगदी एखादा मिनिट.
आपण 1 मिनिट हे झाकून ठेवलं होतं फक्त, त्याचं झाकण लावलेलं नव्हतं, फक्त त्याला वाफ थोडीशी अगदी येऊन दिली. परत एकदा सगळं आपण हे हलवून घेऊया छान. आपण 1 मिनिट हे छान अशी परतून घेतली झाकण ठेवून पण. आता ह्याच्यामध्ये आपण अगदी पाव कप थोडंसं पाणी घालूया,
म्हणजे शिट्टी होण्यापुरतं जेवढं आवश्यक आहे तेवढंच पाणी घालूया.
अगदी पाव कप घातले. ते सगळं परत एकदा छान असं हलवून घेऊया, कारण पाणी कमी घातलं की ते गरगटताना आपल्याला ते सोपं जातं, कारण जास्त पाणी झालं की ते एकसारखं गरगटलं जात नाहीये, म्हणून अगदी थोडं पाणी घातलं.
हां, आणि त्याच्यामध्ये आता एक अशी मोठी स्टीलची वाटी घ्यायची. का ते सांगते, कारण आपण ह्याच्यामध्ये भिजवलेले शेंगदाणे, भिजवलेली हरभऱ्याची डाळ आणि भिजवलेलं सुकं खोबऱ्याचे काप, तर असं आपण त्याच्यामध्ये एक एक घालूया. हरभऱ्याची डाळ घालूया त्याच्यामध्ये. हे साधारण 2 ते 3 तास भिजवून ठेवायचं आधी, जेव्हा आपली भाजी करायचं ठरेल. तर ह्या वाटीत हरभऱ्याची डाळ घातली
छान अगदी अशी भिजली ही डाळ.
1 टेबलस्पून साधारण. त्याच्यानंतर 1 टेबलस्पून भिजलेले शेंगदाणे,
ते पण आपण 2 तास वगैरे अगोदर भिजवून ठेवू शकतो
हो, आणि 1 टेबलस्पून सुक्या खोबऱ्याचे अगदी पातळ केलेले काप.
आणि तिन्ही एकत्र भिजवून ठेवलं तरीही चालू शकतं, एकाच वाटीमध्ये सगळं तुम्ही भिजवून ठेवू शकता.
हो. आता ह्याच्यात आपल्याला काजू पण घालायचे, तर अशा ह्याच्यामध्ये काजू मात्र न भिजवता तसेच घातले तरी चालतात, कारण काजू ऑलरेडी मऊ असतात. काजू पण आपण थोडेसे घालू.
आणि ऑप्शनल आहे काजू, म्हणजे हवं असेल तर, पण त्यांनी टेस्ट एक आहे ती पण खूप छान येते हो दिसायला.
हां, एक छान आणि दिसायला छान
तर आपण सगळं ह्याच्यामध्ये वाटीमध्ये घातलं, त्याच्यामध्ये पाणी वगैरे काही घातलेलं नाहीये, कारण सगळं ते आपलं भिजवलेलं आहे. आता मी ह्याचं झाकण लावून घेते कुकरचं आणि साधारण 2 शिट्टी करायच्या फक्त, की लगेच ते छान शिजलं जातं. तर आपण मीडियम गॅसवरती 2 शिट्टी करून घेऊया. आपण 2 शिट्ट्या आणि 1-2 मिनटं बारीक गॅसवरती ठेवलेला होता. आता ह्याचं प्रेशर पण उतरलेलं आहे. तर आपण ह्याचं झाकण काढून बघूया. छान अगदी वाफ आलेली आहे त्याला. आता ही वाटी जी आपण आतमध्ये ठेवली होती ती काढून घेऊया बाहेर. छान अगदी हे मस्त बॉईल झाले, तो शिजलाय हो.
त्यातला हरभरा पण शिजलाय का बघूया.
म्हणजे ते खूप अगदी शिजायला नको, थोडासा तो आपल्या दाताखाली लागला की छान छान लागतं ते.
हां, लागला पाहिजे.
आणि भाजी ही अगदी छान आपली मस्त अगदी शिजलेली आहे.
मस्त शिजली.
तर आता गरगटून घेऊया तिला.
आता रवीने छान गरगटून घेऊया आपण ती, म्हणजे एकजीव होईल छान.
रवीने केली ना की खूप छान होतं ते.
छान अगदी एकजीव झाले ना ते, अगदी देठं पण इतकी त्याची छान शिजली गेली आहे की ती अशी भाजीत सगळी मिक्स होऊन गेली आहे.
हो. हो, हे अगदी मस्त. आणि ते मिरची जी आपण घातलेली होती ती पण छान त्याच्यामध्येच अगदी मिक्स झाले.
म्हणजे त्याचा तिखटपणा पण तो आलेला आहे त्याच्यामध्ये.
हो,
आता त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून आपण डाळीचं पीठ घालतोय, अगदी सपाट 2 टेबलस्पून, आणि ते लावून पुन्हा एकदा घोटून घेऊया, म्हणजे ती डाळीच्या पिठामुळे आणखीन छान मिळून येते. फक्त डाळीचं पीठ मात्र खूप घालायचं नाही, म्हणजे नाहीतर काय होतं की डाळीच्या पिठाची चव त्याच्यात जास्त येते. फक्त आपल्याला भाजी मिळून येण्यासाठी आपण त्याच्यामध्ये डाळीचं पीठ घालतोय.
म्हणजे भाजीचा रंग सुद्धा आपला बदललेला नाही, इतपत आपण कमी घातलेला आहे. छान झालं.
लगेच त्याच्यामध्ये आपण 2 टेबलस्पून चिंचेचा कोळ, म्हणजे ह्याच्यामध्ये गूळ वगैरे काही मिक्स केलेला नाहीये. चिंचेचा एवढासा जो काही 1-2 इंचाचा चिंचेचा गोळा जो आहे तो साधारण 1 तासभर पाण्यात भिजत घातला होता आणि त्याचा सगळा हा अर्क काढून घेतलाय, तो आपण 2 टेबलस्पून घातलाय. आणि आता त्याच्यामध्ये 1 कप आपण पाणी घालूया.
गॅस बंदच आहे आपला, सगळं घालून आपण नंतर गॅस चालू करणार आहे. सगळं हे असं एकजीव करून घ्यायचं,
आपण जे हरभऱ्याची डाळ, शेंगदाणे, खोबऱ्याचे काप आणि काजू हे जे शिजवून घेतलं होतं ते सगळं आता त्याच्यात मिक्स करूया, कारण आपलं पूर्ण घोटून झालेलं आहे आणि हे घोटून झाल्यानंतर आपण घालतोय.
म्हणजे हे आपले मोडले जात नाहीत, अख्खे असं सगळं राहिले जातं हे, म्हणून आपण असं करतो.
आणि आता ॲक्च्युली आपण भाजी ही फोडणीला टाकूया.
आपण कढई तापत ठेवली आहे, त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून तेल घालतोय,
इथे पण आपण शेंगदाणाच तेल घेतलंय.
कारण शेंगदाणा तेलाने खरं खमंग असं टेस्ट खूप छान येतात.
टेस्ट हां, खमंगपणा येतो. तेल तापतंय तोपर्यंत मला एक आठवण झाली की पूर्वी परसदार असायचं. परसदार म्हणजे काय, तर मागचं, घराची मागची बाजू. आणि त्या परसदारी सगळ्यांच्याकडे आळू, म्हणजे जसं केळीचं झाड असतं तसंच आळूचं झाड हे असतंच असतं. आणि जेव्हा आपण तेव्हा काय करायचं की मागच्या दारी भांडी घासली जायची, धुणं धुतले जायचे आणि मग ते सगळं पाणी जायला वाट असायचं आणि त्या वाटेवरती हे आळू लावलेलं असायचं.
कपडे धुतले जायचं. हो,
कारण असं म्हणायचं की त्याच्या पाण्यावरच आळू हा जास्त छान येतो. तर त्यासाठी प्रत्येकाच्या परसदारी किंवा मागच्या दारी आळू हा असायचाच.
असायचं.
आणि त्यामुळं कधीही कुठलेही पाहुणे येऊ देत, किती पण येऊ देत, आपली आळूची भाजी किंवा आळूची वडी ही कायमच तयार असते.
हो, फिक्स अगदी.
म्हणजे हा प्रश्न कधी पडायचाच नाही की आता पाहुणे आलेत, ऐन वेळेला काय करायचं, तर तेव्हा हा आळू केला जायचा.
हो. आणि खरं खूप पौष्टिक पण म्हणजे अगदी.
हो.
हो, आणि भात आणि अळूची भाजी ते तर एक खूपच हो टेस्ट अगदी कॉम्बिनेशन एकदम मस्त आहे ते.
आहा! वरण भात आणि तूप आणि आळूची भाजी. <chuckles> तेल तापलंय.
हो. हो.
या स्टेजला आपण मोहरी घालूया त्याच्यामध्ये 1 चमचा. हिंग घालूया.
हळद घालूया. त्याच्यामध्ये हिंगाचं प्रमाण थोडंसं जास्त आहे बरं, आपण नेहमी पाव चमचा घालतो, ह्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा घातलाय.
आणि ह्या स्टेजला हे सगळं जे आपण घालून ठेवलेलं आहे मसाला वगैरे त्याच्यामध्ये ते ओतून घेऊया. जे जिन्नस घालून शिजवलेलं होती आळूची पानं ते सगळी ह्याच्यामध्ये आपण घातलेलं आहे.
आणि आपला चिंच वगैरेचा मगाशी कोळ पण घालून झालेला आहे, सगळंच झालेलं आहे, फक्त गूळ राहिला आहे.
हो सगळं.
चिंच म्हणले की अर्थात गूळ आली आणि ह्या भाजीची चव आंबट गोड अशीच असते, तर त्यामुळे आपण 2 टेबलस्पून गूळ घालूया त्याच्यामध्ये.
तर मिरची पण आपण घातली, म्हणजे तिखट, आंबट, गोड, थोड्या मेथ्यामुळं थोडंसं कडवटपणा, ह्या सगळं त्या भाजीमध्ये अगदी रस म्हणजे आपण म्हणतो सगळे आहेत.
हो, म्हणजे तू बघितलंस का सगळे त्याच्यामध्ये शेंगदाणे पौष्टिक आहेत, त्याच्यामध्ये सुकं खोबरं आपण घातलेलं आहे, हरभऱ्याची डाळ घातलेली आहे, चिंचेचं पाणी आहे, गूळ आहे.
हो हो.
म्हणजे खरं तर ही म्हणतात असं की सर्व गुण संपन्न अशीच खरं भाजी आहे.
आणि नावं सुद्धा तिला किती आहेत ना गं खूप, म्हणजे अळूचं फतफतं पण म्हणतायत, Gargata पण म्हणतायत, कारण आपण गरगटून करतोय म्हणूनही म्हणतायत.
<laughs> गरगटतो.
मला वाटते fadfada का म्हणत असतील?
आपण बघूया की नंतर जेव्हा ती ॲक्च्युली शिजायला लागेल ना की तेव्हा लगेच आपण सांगूया आपल्या प्रेक्षकांना की ह्याला fadfada का म्हणतात. 1 चमचा मीठ आणि बारीक गॅसवर एक 5 मिनिटं ही भाजी आपण उकळून देऊया.
5 मिनिटं आपण बारीक गॅसवरती छान शिजवून घेतले. एकसारखी अगदी मिळून पण आली ही, एकसारखी झालेली आहे. आणि ह्याच्यात चिंच आणि गूळ असल्यामुळं थोड्या वेळाने अजून थोडीशी ती घट्टकडे येते, त्यामुळं ह्या स्टेजला आपण गॅस बंद करतोय.
हां,
स्मिता, तुला ह्याचा आवाज येतोय?
<laughs> येतोय ना, म्हणूनच याला भाजीला का नाव पडले हे आता तुमच्या पण लक्षात येत असेल.
कसा येतोय? <laughs>
त्यातलं पाणी कमी होतंय आणि त्यामुळं फत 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 असा त्याचा आवाज येतोय, म्हणून त्याला आळूचं fadfada किंवा अळूचं गरगट किंवा आळूची पातळ भाजी असं म्हणतात. आणि आता आपण झालेली आहे आपली भाजी.
आहे हो.
आणि ही सर्विंग मात्र कशाबरोबर करायची तर मस्त असा इंद्रायणीचा किंवा बासमतीचा गरम गरम भात मौसूद, त्याच्यावरती मस्त असं घोटलेलं वरण आणि त्याच्यावरती भरपूर तुपाची धार, लिंबाची फोड आणि आळूची भाजी, असं कॉम्बिनेशन असेल तर अतिशय सुंदर लागते ही भाजी. तुम्ही नक्की ट्राय करा. तर आज आपण पारंपरिक पद्धतीने आळूची भाजी ही रेसिपी केली, तर नक्की तुम्ही करून बघा, आम्हाला कॉमेंट्स बॉक्समध्ये सांगा आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या SS cooking चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.